नमस्कार. माझ्या गावातील संपूर्ण मायबाप जनतेला सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आता थोड्या दिवसावर ग्रामपंचायत येत आहे आणि आपण ही ग्रामपंचायत ही बाळगा. मी गेले चार साडेचार पाच वर्ष झाले मी आपल्याला जे सांगत आलेलो आहे हे आतापर्यंत कोणी आपल्याला बोललं नाही. लक्षात घ्या, मला निवडून द्यायचं तर द्या, नाही तर देऊ नका. माझी तुम्हाला सर्वांना रोखठोक भूमिका असती, पण लक्षात घ्या, मी जे आज रोजी जे काही जे बोलतो हे स्पष्ट तुमच्या समोर स्पष्ट व्हिडिओ काढून बोलतो, लक्षात घ्या. कारण की माझ्या मनामध्ये काहीतरी मायबाप जनतेसाठी, सर्वांसाठी, गावासाठी, संपूर्ण माझ्या गावातील मायबाप जनतेसाठी काहीतरी करण्याची हिंमत आहे आणि करणार आहे म्हणून मी बोलतो. मी मला सरपंच व्हायचं आहे म्हणून मी तुम्हाला आश्वासन देतो आणि मला सरपंच करा आणि मला दोन पैसे खाऊ द्या हे माझ्या मनात नाही. पण आपल्याला काही गोष्ट, काही कामं गावातील मायबाप जनतेसाठी, सर्वांसाठी जे काही करायचे ते आपल्या हातातमध्ये काहीतरी सत्ता असल्याशिवाय आपण करू शकत नाही. आणि हे राजकारणामध्ये तुम्हाला मी सांगतो, आता ग्रामपंचायत आल्याच्या नंतर तुम्हाला काही लोक चुकीची माहिती देतील की भाऊ तो गावात राहणार नाही, गावातून इथून तो निघून जाईन, तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवू नका, विश्वास ठेवू नका. हे राजकारण असतं. माझ्या गावातील मायबाप जनतेला सर्वांना माझी कळकळीची विनंती असते की कुठल्याही प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसाला गावामध्ये समजा आता आपलं गाव आहे, आपल्या गावातील प्रत्येक माणसाला आशा असते की आपण सरपंच ग्रामपंचायत व्हावं. प्रत्येक माणसाला आशा असते, म्हणून प्रत्येक माणूस हा प्रत्येक माणूस एखाद दुसऱ्या माणसाला चुकीची माहिती देत असतो बरं का. की आता ज्या ज्या माणसाला समजा सरपंच पदासाठी अर्ज भरायचा तो माणूस त्याचीच बाजू धरून बोलणार, दुसऱ्याची बाजू ती चुकीची काढणार. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की काही लोकांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, भरोसा ठेवू नका. काही लोक तुम्हाला चुकीची माहिती देतील आणि पाच वर्षे त्याचे भोग तुम्हाला भोगावं लागतील, लक्षात घ्या. मला काही फरक पडणार नाही. मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी पाच वर्षे गावातील मायबाप जनतेची सेवा करणार. मला किती अडीअडचणी येऊ द्या, मी सेवा करूनच दाखवणार, कामं करूनच दाखवणार. आणि माझ्यासारखा रोखठोक बोलून बोलणारा माणूस आणि मायबाप जनतेसाठी अडीअडचणीमध्ये उभा राहणारा माणूस तुम्हाला मी सांगतो गेले पंचवीस वर्षांमध्ये झाला नाही आणि होणार बी नाही, लक्षात घ्या. निवडणुका आल्याच्या नंतर लोक गोड बोलतात, पाच लाख दहा लाख खर्च करतील आणि ज्या लोकांनी पैसे घेतले त्या लोकांना परत तुमचं काय कुठलंही काम जर आलं तर तुम्हाला पैसे देऊनच काम करावं लागेल. मी पहिल्याने सांगितलं ना, आताही सांगतो. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की या गरीब माणसाकडे तुम्ही कुठल्या आशा करू नका ग्रामपंचायतमध्ये. या गरीब माणसाला फक्त तुम्ही साथ द्या, संधी द्या आणि येणाऱ्या काळात ग्रामपंचायतमध्ये तुम्ही मला फक्त या माणसाला निवडून द्या. हा माणूस तुमचा रुपयाही न घेता पाच वर्षे काम करून दाखवून लक्षात राहू द्या.
माझ्या घराची चिंता तुम्ही करू नका, माझ्यापाशी जमीन आहे का याची तुम्ही चिंता करू नका. माझ्या पोट माझ्यापाशी माझं जीवन जगण्यापुरतं, पोट भरण्यापुरती माझ्यापाशी इस्टेट आहे, लक्षात घ्या. मला गाव भाजून खायचं नाही, माझ्या गावातील मायबाप जनतेचे तरुण मंडळीचे पैसे खायचे नाही, माझ्या गावातील वडीलधारी माणसाचा रुपया खायचा नाही, कोणाच्या माझ्या ताईच्या ताटातला रुपया खायचा नाही, कोणाच्या लेकराबाळाचा रुपया मला खायचा नाही, लक्षात घ्या. मी आतापर्यंत माझ्या गावातील मायबाप जनतेला कोणाला त्रास न देता मी आतापर्यंत जगलेलो आहे आणि माझं देवाने चांगलंच केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि देव माझं चांगलंच करणार आहे. मला फक्त माझ्या गावातील मायबाप जनतेला फक्त पाच वर्षे फक्त ग्रामपंचायत दाखवून द्यायची आणि आपण सर्वांना ग्रामपंचायत ही कळाली पाहिजे, लक्षात घ्या. आतापर्यंत आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत भरपूर झाल्या, भरपूर सरपंच झाले, पण आता याच्यातून तुम्हाला भरपूर लोकांना गोरगरीब मायबाप जनतेला अनुभव आला असेल आणि मला बी अनुभव आलेला आहे, लक्षात घ्या. पण आता जर आपण जर ही येणारी ग्रामपंचायत जर कोणाच्या कोणाला बळी न पडता, लक्षात घ्या, तुम्ही कोणाला बळी न पडता, आता तुम्हाला काय म्हणता काय म्हणतील की भाऊ ते गावात कधी येणार, काय येणार, हे तुम्ही हे तुम्ही डोक्यातून काढून टाका बरं का. आपण सर्वांनी साथ दिल्यानंतर आपण पंधरा दिवसात अख्खी फिल्डिंग लावू शकतो, लक्षात घ्या. आपण सर्वजण जर माझ्या पाठीमागे जर खंबीरपणे जर उभे राहिले ना, आपल्याला काय करायचं, माणसं टाकायचे, आपण पंधरा दिवसामध्ये फिल्डिंग टाकणार. आणि तुम्हाला एवढंही सांगतो, जर तुम्हाला जर समजा काही कोणाचं भेव वाटत असेल, दबाव वाटत असेल, भावकीचा भाव आपल्या मागं आपली भावकी उभी राहिल्यानंतर आपल्याला फिरता येत नाही, हे करता येत नाही, ते करता येत नाही, माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण माझ्या माझ्यासोबत जर काही जर समजा कमी फिरले, कमी बोलले ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये तरी चालतील, पण आपण फक्त मतदानाच्या माध्यमातून फक्त मला निवडून द्या, ही माझ्या माझी तुमच्याकडे सर्वांकडे अपेक्षा आहे. कारण की जर समजा तुम्ही जर माझ्याकडे जर समजा नाही फिरले, आता तुमच्या भावकीतला एखादा माणूस जर ग्रामपंचायतला उभा राहिला, तुमच्या भावकीतला एखादा ग्रामपंचायतला माणूस उभा राहिला आणि त्या भावकीतल्या माणसामुळं जर तुम्हाला जर माझ्या संग जर फिरता जर नाही आलं तरी फिरू नका, पण मतदानाच्या माध्यमातून तुम्ही फक्त दाखवून द्या. मतदान देता वेळेस फक्त तुम्ही हे ना तुमचा विचार करून मतदान द्या. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती की फक्त येणारी ग्रामपंचायत जपा आणि या गरीब माणसाला साथ द्या. हा गरीब माणूस तुमच्यासाठी काय करू शकतो, जिल्हा परिषद कुठल्या शाळेवरती कसं नियोजन, कसं लेकरा बाळावरती लक्ष ठेवायचं, गावावरती कसे लक्ष लक्ष ठेवायचं, पंचायत समितीतून कसे कामं आणायचे. आणि तुम्हाला मी आता फार बोलत नाही, कारण काय होतंय बोलल्यानंतर आपल्या जवळच्या कोण्या माणसाला राग येतो, त्याच्यामुळे मी बोलत नाही. आपल्या गावामध्ये जे काही घरकुलं आतापर्यंत काही मंजूर झाले नाही, हे घरकुलं मंजूर करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांचे कामं असतात. पण जाऊ द्या आता, अहो सरपंचानं जर पंचायत समितीला जर अर्ज जर दिला ना घरकुला मंजूर करा म्हणून, जर एखादा अर्ज जर उपोषणाचा जर समजा टेकला सरपंचानं, घरकुला मंजूरच होतील गोरगरीब मायबाप जनतेचे. पण जाऊ द्या आता कसं आहे, चुका आपण करत आलेलो आहे, आता फक्त इथून पुढची चूक करू नका एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.